अनेक दिवस पायी प्रवास करत आज वारकरी विठ्ठल दर्शनासाठी आतुर झालेत आणि हीच आतुरता वारीमधल्या महिलांमध्ये दिसतीये आणि याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी गुरुप्रसाद जाधव यांनी.
फार इथे सगळं सगळं आध्यात्मिक सुरू आहे, म्हणजे फार मस्त वाटतं इथे असताना. आणि इथे मला काही मावशी, आजी, ताई भेटलेल्या आहेत, ज्या आता इथे बसून आपल्या शहराकडच्या भाषेतला मेकअप करतात, पण त्यासाठी त्यांच्याकडे असणारी जी सामग्री आहे ना ती फार गमतीशीर आहे. काय कसली क्रीम लावता ही?
काय?
फेअर अँड लवली. चंद्रभागेच्या काठी फेअर अँड लवली लावली जाते आणि लावताना ते बघण्यासाठी म्हणून हा त्यांचा एवढा छोटासा आरसा आहे बघा. <laughs> पॉन्ड्स पावडर पण आलेली इकडे, ताई पॉन्ड्स पावडर लावतात. कुठनं आलात तुम्ही?
लेणी लेणी वाशिम.
वाशिम जिल्ह्यातनं आलात. बरं, कितवी वारी तुमची?
आमची तर 10-12वी वारी असत.
12वी वारी आहे. बरं, काय मिळतं इथे येऊन? एवढं लांबून येता,
इथं एवढा आनंद मिळते, मग तो आपल्या माहेरात जाऊन एवढा आनंद मिळत नाही तेवढा आनंद इथं मिळते.
आनंद मिळते, आनंद मिळते.
माहेरच आहे पंढरी.
माहेरच आहे पंढरी.
बरं, मला सांगा की दर्शन झालं का तुमचं?
दर्शन झालं.
किती तास लागले?
8 तास.
8 तास. कधी लावलं ती लाईन?
आम्ही गुरुवारी सकाळी.
आम्ही गुरुवारी सकाळी 9 वाजता.
मग मुखदर्शन झालं की चरणस्पर्श?
नाही नाही नाही, स्पर्श झालं, चरण चरण स्पर्श.
चरणस्पर्श झाला.
हा,
पावणार विठ्ठल तुम्हाला आता.
पावला.
चालू द्या तुमचं मेकअप. फार गोड माणसं आहेत ही सगळी. कॅमेरामॅन योगेंद्र गुप्तासह गुरुप्रसाद जाधव, ABP माझासाठी चंद्रभागेच्या तीरावरून.